नमस्कार आपण पाहता स्टार वन महाराष्ट्र जनसामान्याचे निर्बिढ आजच आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमच्याकडं दूर क्रमांक त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस कौसात तीन तीनशे एकतीस कौसष्ट चार तीनशे पाचप्रमाणे प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्हाला घटनास्थळी जे सी सी टी फुटेज प्राप्त झाले होते इतर ठिकाणी त्या सी सी टी फुटेजच्या आधारे आम्ही आरोपितांचा शोध घेत होतो त्या शोध घेत असताना आम्हाला गुपनीय बातमीदाराद्वारे बातमी मिळाली किंवा सदर गुन्ह्यातील जी चोरी करण्यात आलेले आरोपी आहेत ते भारतनगर परिसरामध्ये आहेत अशी बातमी मिळाल्यानंतर आम्ही व आमची डीबी टीम असे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी रवाना झालो त्या ठिकाणी रवाना झाल्यानंतर सदर आरोपींना आम्ही त्या ठिकाणाहून ताब्यात घेतले त्यांचं नावगाव विचारलं असता त्या आरोपीचं नाव होतं एक नंबर आरोपी तौफिक हसन शहा आणि दोन नंबर जो आरोपी होता त्याचं नाव होतं दिनेश राजू डगळे या आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील जो मुद्देमाल होता म्हणजे जे जागवार कंपनीचे नळ होते ते नळ आणि त्याचप्रमाणे आणखी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी दुसऱ्या ठिकाणी पण चोरी केल्याची कबुली दिली मग त्या ठिकाणचा देखील मुद्देमाल त्या अभिलेख हा येऊन पडताळला असता तर गुन्हा क्रमांक चौऱ्याहत्तर अब्लिक पंचवीस हा देखील गुन्हा दाखल झाल्या दाखल असल्याचे निष्पन्न झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे तपासा विचारपूसमध्ये ते निष्पन्न झाले त्यावरून त्यांनी ते चौऱ्याहत्तर अब्लिक पंचवीसमध्ये एक दोन मोबाईल आणि तीन ड्रिल मशीन आणि कटर मशीन असा एकवीस हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी आणि जगवार कंपनीचे जे अगोदरचे त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीसमध्ये जो मुद्देमाल होता असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे त्यांनी तो काढून दिला प्रकारे सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब आणि आ, साथ, साथ, आ, सर, आ, तापस, आ, ए सी पी साहेब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मुंबई पोलीस नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरोटे साहेब यांनी केलेल्या सूचना मार्गदर्शनाखाली आम्ही व सपोनी पाटील सर व आमची डी बी टीम यांनी सदर गुन्हेगाराला ताब्यात घेऊन एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे पुढील तपास तपास अधिकारी ए एस सी गाडवे हे करत आहेत सदरचे गुन्हेगार यापूर्वी देखील चोऱ्या के चोऱ्या केलेले आहेत हे हालकोई आहेत आत्तापर्यंत ते रेकॉर्डवर नव्हते पण आत्ता ते रेकॉर्डवर आलेले आहेत यांच्याकडून अद्याप येतो आम्ही दोन गुन्हे उघडकीस आणलेले आहेत मुंबई नाका ठाणे